ठोकळ्याचे चित्र. दोन टोल वाजले. तिसरा तास सुरू झाला. ड्रॉइंगचे मास्तर वर्गात शिरले. मुलांनी पुस्तके मिटून पिशव्यात ठेवली. ड्रॉइंगच्या वह्या बाहेर काढल्या. मास्तरांनी पेन्सिली वाटल्या. काही पेन्सिलींची टोके मोडली होती. चाकू घेऊन मुले ती तासू लागली. मास्तरांनी टेबलावर एक ठोकळा ठेवला होता. चौकोनी ठोकळा होता तो. मान वळवून एक दोनदा त्यांनी त्याच्याकडे पाहिले. ठोकळा जरा तिरपा केला. त्यांना समाधान वाटले. हम्म, करा सुरुवात. हा ठोकळा काढायचा आहे आज. नीट बघा याच्याकडे. एक डोळा मिटा व पेन्सिलने माप घ्या याचे. रेघा बारीक काढा. खोडाखोड करू नका. पट्टीने आखायचे नाही, हाताने रेघा काढायच्या. मुलांनी एक डोळा मिटून पेन्सिली नाकासमोर धरल्या. माना वाकड्या करून ती ठोकळ्याचे माप घेऊ लागली. मास्तर वर्गाच्या कोपऱ्यात उभे राहिले आणि ठोकळ्याकडे ऐटीने पाहू लागले. मधून मधून मुलांकडेही ते पाहत होते. मास्तर, मी फूल काढू? मागच्या बाकावरचा एक हडकुळा मुलगा उठला व त्याने भीत भीत विचारले. कोण म्हणतो फूल काढू? ठोकळा सांगितला आणि फूल काढू म्हणतो? बस खाली, ठोकळा काढ. मुलगा वरमून खाली बसला. नाकापुढे त्याने पेन्सिल धरली व तो ठोकळ्याचे माप घेऊ लागला. त्याचा हात थरथर कापत होता. तेवढ्यात दुसऱ्या बाजूच्या एका मुलाने तक्रार केली, मास्तर, हा ठोकळा काढत नाही, त्याने दुसरेच काहीतरी काढले आहे. कोण ठोकळा काढत नाही? मास्तरांनी विचारले. मास्तर, हाच दत्तू साने. तक्रार करणाऱ्या मुलाने बोट दाखवले. घाबरलेल्या डोळ्यांनी दत्तू साने बिरबिर पाहू लागला. वहीच्या पोटात त्याने चटकन चित्र लपवले आणि पेन्सिल नाकासमोर धरून तो मास्तरांकडे बघू लागला. मास्तरांच्या नजरेतून ते निसटले नाही. डोळे गरगर फिरवत ते त्याच्याकडे पाहू लागले. त्यांनी वही उचलून घेतली व आतून एक चित्र बाहेर काढले. तू काढत होतास हे चित्र? मास्तरांनी विचारले. दत्तू बोलला, होय. तो शरमून खाली पाहत होता. त्याने चित्र काढले होते ते. सबंध सकाळ त्याने त्यासाठी घालवली होती व वर्गात पुरे केले होते ते त्याने. एका झाडावर पोपट बसला आहे. खाली हिरवेगार गवत आहे. अधूनमधून फुले उमललेली आहेत. जवळूनच एक ओढा वाहत आहे.
पाठीमागे डोंगराआडून सूर्य उगवत आहे असे चित्र होते ते. दत्तूने कशातूनही न पाहता ते काढले होते. असे चित्र त्याने पूर्वी कधीच काढले नव्हते. इतका आनंद त्याला पूर्वी कधीच झाला नव्हता. पहिल्या दोन तासात त्याने चित्राकडे कितीतरी वेळा चोरून पाहिले होते. आज त्याला त्या चित्रावाचून काही सुचतच नव्हते. ड्रॉइंगच्या तासाला त्याने ते थोडे अपुरे राहिलेले चित्र पूर्ण केले होते. मास्तरांनी ते चित्र हातात घेतले. त्या चित्राकडे पाहून त्यांनाही फार आनंद झाला. खरंच दत्तू, हे चित्र तू काढलंस? हो, दत्तूने लाजत उत्तर दिले. मास्तरांनी आपल्या हातांनी दत्तूच्या पाठीवर शाबासकी दिली. नंतर मास्तरांनी वर्गाच्या सेक्रेटरीला हाक मारली आणि दत्तूने काढलेले चित्र फळ्यावर टांगून ठेवण्यास सांगितले. वर्गातली मुले आश्चर्याने थक्क झाली. दत्तू सान्याची चहाडी सांगणाऱ्या मुलाने तर आ वासला. दत्तू सान्याचे चित्र फळ्यावर टांगले गेले. मास्तर टेबलापाशी गेले. क्षणभर खिडकीतून बाहेर पाहत त्यांनी कसला तरी विचार केला आणि हाक मारली, दत्तू इकडे ये. दत्तू अजूनही शरमूनच एक पाय बाकाच्या दांडक्यावर टाकून वाकडा तिकडा उभा होता. मास्तर का हाका मारित आहेत हे त्याला कळेना. तो तसाच उभा राहिला. दत्तू, मास्तरांनी पुन्हा हाक मारले. काय? दत्तू जागेवर म्हणाला. इकडे ये. दत्तू साने मास्तरांच्या जवळ गेला. मास्तर त्याच्याकडे पाहून हसले. बस या खुर्चीवर, मास्तरांनी आपल्या खुर्चीकडे बोट दाखवत म्हटले. वर्गात एकच हशा पिकला. दत्तू साने जास्त शरमला. खुर्चीवर बस म्हणून सांगितले ना? दत्तू मुळूमुळू रडू लागला. मास्तरांनी तिकडे लक्ष दिले नाही. अशात दोन मिनिटे गेली. दत्तूचे रडणे चालूच होते. अखेर मास्तरांनी रडक्या दत्तूला बळेच आपल्या खुर्चीवर बसवले. दत्तू खुर्चीच्या हातांवर आपले हात टाकून बसला. त्याचे मुळमुळ रडणे चालूच होते. वर्गात हशा व गडबड जोरात चालू होती. मास्तरांनी आपली नजर एकदा वर्गावरून फिरवली व वर्ग एकदम शांतता पसरली. मास्तर फळ्याजवळ गेले आणि म्हणाले, खरंच किती सुंदर चित्र काढलं आहे तू दत्तू. पोपटाची चोच अगदी खऱ्यासारखी आहे. मुलांनीही त्या चित्राची स्तुती चालवली. मास्तरांनी मुलांना पुन्हा एकदा गप्प केले आणि म्हणाले, चित्र खरंच सुंदर आहे आणि दत्तूच्या वयाच्या मानानं तर ते फारच छान साधलं आहे. पण मुलांनो, चित्राच्या संबंधाने काय चूक आहे ती सांगा पाहू. बरीच मुले उत्तर देण्यासाठी उतावीळपणाने उठली. मास्तरांनी दत्तू सान्याकडे हसून पाहिले. दत्तूने आपले रडे आवरले, डोळे पुसले आणि तो खुर्चीवरून धीटपणाने उठून उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगू? सांगतोस? सांग पाहू. हे चित्र जर मी सगळं घरी काढलं असतं आणि तासाच्या सुरुवातीला अगर तास संपल्यावर मी तुम्हाला दाखवलं असतं तर ते चांगलं झालं असतं. आपण ठोकळ्याचं चित्र काढायला सांगितल्यावर मी शिस्त म्हणून ठोकळ्याचं चित्र काढायला पाहिजे होतं, साने अडखळत म्हणाला. दत्तू, तू खरा शहाणा आहेस. तू काढलेल्या या पोपटाच्या चित्रापेक्षा तू आता दिलेले उत्तर फार चांगले आहे. असे म्हणून मास्तरांनी आपले खिसे सापसले, त्यातून किल्ल्या बाहेर काढल्या व आपले कपाट उघडून त्यांनी चित्रांचे एक पुस्तक बाहेर काढले. त्या पुस्तकावर दत्तूचे नाव लिहून त्याला बक्षीस दिले. दत्तू आनंदाने उड्या मारत ते पुस्तक घेऊन आपल्या जागेवर जाऊन बसला. नंतर मास्तर म्हणाले, मुलांनो, मुलांना त्यांच्या कलाप्रमाणे शिक्षण द्यायला हवं असं म्हणतात, हे ठीक, पण दत्तू सान्याने हे चित्र वर्गात काढलं याबद्दल जर त्याला जाणीव दिली नसते तर उद्या त्या शेजारच्या बापटानं मोराचं चित्र काढलं असतं, कुणी आंबे काढले असते आणि मी काढाय सांगितलेलं ठोकळ्याचं चित्र अखेर माझं मलाच काढावं लागलं असतं. इतक्यात तास संपल्याची घंटा झाली. दत्तू, ते फळ्यावरचं चित्र घेऊन जा, मास्तर म्हणाले. दत्तूने पाय उंच करून फळ्यावरचे आपले पोपटाचे चित्र काढून घेतले. मास्तर त्याच्याकडे पाहतच होते. दत्तूने त्या चित्राकडे एकदा पाहिले. त्याचे डोळे पाण्याने भरून आले. त्याने आपल्या मनात कसला तरी कठोर निश्चय केला. आपल्या हाताने त्याने ते सुंदर चित्र फाडून टाकले. मास्तर म्हणाले, हे काय केलंस दत्तू? मी उद्या घरी असंच चित्र काढेन, आत्तापेक्षा चांगलं येईल ते. मी उद्या पुन्हा तुम्हाला दाखवेन. शाबास, मी ते फ्रेम करून वर्गातच लावून ठेवेन. मास्तरांना दत्तू सान्याचा अभिमान वाटला.
विद्यार्थ्यांतील सुप्त कलांना वाव द्यावा हे तत्व बरोबर असले तरी वर्गातील शिस्त हा एक महत्त्वाचा पैलू देखील त्या निमित्ताने डोळ्याआड करता येणार नाही, हे समजावून दिलेले आहे. तसेच या पाठात शिक्षण क्षेत्रातील काही उचित मूल्यांची अप्रत्यक्षपणे जाणीव करून दिलेली आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.